शेअर्सवर नफा तसंच म्युच्युअल फंडावरती जो नफा मिळालाय तर त्याचं टॅक्सेशन होतं का किंवा कसं होईल?
निश्चित त्याचं टॅक्सेशन होतं आणि मागच्या बजेटमध्येच शेअर्सच्या जे टॅक्सेशन आहे, शॉर्ट टर्म आणि long term capital gain, यामध्ये खूप मोठा चेंज केला होता. तर थोडक्यात सांगायचं तर एखादा शेअर्स किंवा म्युच्युअल फंड तुम्ही 12 महिन्यांपेक्षा कमी कालावधीसाठी होल्ड करत आहात, म्हणजे 12 महिन्याच्या आत तुम्ही विकत आहात, तर तो शॉर्ट टर्म म्हणून गणला जातो आणि त्यावर स्ट्रेट अवे 20% टॅक्स लागतो. पूर्वी हा 15% होता, परंतु मागच्याच बजेटमध्ये जुलैमध्ये जो प्रस्तुत केला होता तो 20% केलेला आहे. आणि आता लॉंग टर्म कडे वळूयात. समजा एखादा शेअर तुम्ही 12 महिन्यांपेक्षा जास्त कालावधीसाठी होल्ड केला आहे तर it will be treated as long term, तो लॉंग टर्म म्हणून गृहीत धरला जाईल. यामध्ये एक चांगली न्यूज अशी आहे की 1.25 लाखापर्यंतचा नफा लॉंग टर्मच्या बाबतीत हा करमुक्त असणार आहे. म्हणजे 1.25 लाखापर्यंतच्या गेनपर्यंत तुम्हाला काहीही टॅक्स लागणार नाही. 1.25 लाखाच्या वर जो नफा असेल त्यावर 12.5% टॅक्स लागणार आहे. पूर्वी हा रेट 10% होता, पण आता तो वाढवून त्यांनी 12.5% केलेला आहे.
शेअर्सवर नफा तसंच म्युच्युअल फंडावरती जो नफा मिळालाय तर त्याचं टॅक्सेशन होतं का किंवा कसं होईल?
निश्चित त्याचं टॅक्सेशन होतं आणि मागच्या बजेटमध्येच शेअर्सच्या जे टॅक्सेशन आहे, शॉर्ट टर्म आणि long term capital gain, यामध्ये खूप मोठा चेंज केला होता. तर थोडक्यात सांगायचं तर एखादा शेअर्स किंवा म्युच्युअल फंड तुम्ही 12 महिन्यांपेक्षा कमी कालावधीसाठी होल्ड करत आहात, म्हणजे 12 महिन्याच्या आत तुम्ही विकत आहात, तर तो शॉर्ट टर्म म्हणून गणला जातो आणि त्यावर स्ट्रेट अवे 20% टॅक्स लागतो. पूर्वी हा 15% होता, परंतु मागच्याच बजेटमध्ये जुलैमध्ये जो प्रस्तुत केला होता तो 20% केलेला आहे. आणि आता लॉंग टर्म कडे वळूयात. समजा एखादा शेअर तुम्ही 12 महिन्यांपेक्षा जास्त कालावधीसाठी होल्ड केला आहे तर it will be treated as long term, तो लॉंग टर्म म्हणून गृहीत धरला जाईल. यामध्ये एक चांगली न्यूज अशी आहे की 1.25 लाखापर्यंतचा नफा लॉंग टर्मच्या बाबतीत हा करमुक्त असणार आहे. म्हणजे 1.25 लाखापर्यंतच्या गेनपर्यंत तुम्हाला काहीही टॅक्स लागणार नाही. 1.25 लाखाच्या वर जो नफा असेल त्यावर 12.5% टॅक्स लागणार आहे. पूर्वी हा रेट 10% होता, पण आता तो वाढवून त्यांनी 12.5% केलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.